Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. ते भरिताची वांगी घेतलेली आहेत मी, अशी मोठीवाली अशी. तर दोन वांगी घेतलेली आहेत मी, दोन कांदे घेतलेले बारीक चिरून मी, एक टोमॅटो घेतलेले बारीक चिरून, आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, घरगुती कोळी मसाला एक चम्मच घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे अर्धा चम्मच, हिंग घेतलेला आहे चिमूटभर, धणे पावडर ही जिरे पावडर घेतलेले आहे छोटा एक एक चम्मच, कोथिंबीर घेतलेले आहे, तेल घेतलेले आहे आणि मीठ घेतलेले आहे. तर आपल्याला ती वांगी भाजून घ्यायची आहेत. तर त्याच्या आधी मी अशी टोचे मारून घेते याच्याने फोकनी, असं मध्ये मध्ये थोडं टोचून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी वांगी टोचून घेतलेले आहेत आणि अशी एक चीर पाडून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला वांग खराब वगैरे असेल तर आपल्याला दिसून येते, म्हणून अशी एक चीर पाडून घ्यायची. खिडका वगैरे वांग असलं तर आपल्याला दिसून येईल ना म्हणून. तर आपण एक तेलाचा हात लावून घ्या वांग्याला, जास्त लावायचं नाही, अगदी एक थोडंसंच लावून घ्यायचं. खमंग भाजला जातो मग वांग आपलं. आता डायरेक्ट मी गॅसवरच भाजून घेते. सगळ्या बाजूने असं उलटपलट करायचं आणि सगळ्या बाजूने भाजून घ्यायचं. तर भाजून घेते मी वांग असं. तर भाजल्यावर आपल्याला लगेच समजते, याचं साल आहे ना ते पूर्ण असं कालपट पडते आणि आकसते पूर्ण वांग. तर सगळ्या साईडनी भाजून घ्यायचं चांगलं. भाजत आलं ना का अशी स्किन काळी पडत जाते. खालून पण असं चांगलं भाजून घ्यायचं. तर सात ते आठ मिनिटं झालेले आहेत, छान अशी वांगी आपली भाजून झालेले बघा. आता मी काढून घेते. जर थोडे थंड झाले की आपण साल काढून घेऊया त्याचं. आता एका ताटामध्ये मी काढून घेते, थोडी थंड करून घेते आणि सालं सगळी काढून घेते. आता थोडे थंड झाले ना वांगी का सहजरित्या हे सालं निघली जातात बघा अशी. सगळी काढून घ्यायची आपण सालं अशा प्रकारे. आता कढई ठेवलेली आहे गरम करायला, आपण फोडणी करूया. तेल घालते मी. आता जिरं घालायचं आहे फोडणीला.
कांदा घालूया, जिरं तडतडले, हिंग घालूया, आलं लसूण मिरचीचा ठेचा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे. आता हे छान शिजवून घ्यायचं आहे सगळं मऊ मऊ. तर अशा प्रकारे मी वांग्यांची सालं काढून घेतलेली आहेत. तर ही वांगी आता तुम्ही कट करू शकता किंवा मॅश सुद्धा करू शकता भाजीमध्ये घालण्यासाठी. आता आपला कांदा टोमॅटो वगैरे शिजलेलं आहे चांगलं. तर मसाले घालायचे आहेत आपल्याला. हळद घालते मी, घरगुती कोळी मसाला एक चम्मच, धने जिरे पावडर. आता हे वांग आपण मॅश केलेलं आहे ते घालूया, भाजलेलं वांग. छान असं स्मोकी फ्लेवर येते वांग्याचा. मीठ घालायचं आहे आता, चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करते. आता आपण दोन तीन मिनिटासाठी झाकण ठेवूया. चांगली एक वाफ काढायची आहे. दोन मिनिटं झालेले आहेत. मिक्स करूया.
वांग आपलं भाजलेलंच आहे, पण जास्त वेळ नाही लागत ही भाजी शिजायला. मसाले लागण्यासाठी आपण थोडी वाफ दिली चांगली. आता आपण कोथिंबीर घालूया. छानपैकी कोथिंबीर घालायची, मिक्स करायचे. तर अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी तयार आहे सर्व करण्यासाठी. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.